नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये यम्मी आणि टेस्टी असे स्ट्रॉबेरीचे मिल्कशेक पाहणार आहोत, अतिशय सोप्या पद्धतीने. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर इथे अवघ्या 3 साहित्यामध्ये आपले छान मिल्कशेक तयार होते. तर स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहेत 6 ते 7, साखर घेतली आहे चवीनुसार, तसेच थंडगार दूध घेतलेले आहे 1 ग्लास. तर इथे स्ट्रॉबेरी छान धुवून आपल्याला अशा प्रकारे छान बारीक कट करून घेणे. बऱ्याच वेळा स्ट्रॉबेरी अशा प्रकारे खाल्ली जात नाही, कारण तिची चव तुरट असते. काही वेळा स्ट्रॉबेरी आंबटही निघते, तर ती बऱ्याच वेळा लहान मुलं किंवा मोठी व्यक्तीही खात नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की मिल्कशेक करून पहा. तर इथे साखर टाकलेले आहे 2 चमचे. साखरेचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच साखरेच्या ऐवजी तुम्ही मधाचाही वापर करू शकता. आईस क्यूब टाकलेले आहेत 4 ते 5. तर मिक्सरला असे छान फिरवून घेऊया आपण. तर अशा प्रकारे पाहू शकता स्ट्रॉबेरीचा रंग छान उतरलेला आहे. आईस क्यूबने मिल्कशेकला छान एक फेसाळ असा लुक येतो. तर इथे एक ग्लास दूध वापरून तेही छान आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता आपले स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार आहे. इथे आपण कोणत्याही प्रकारे आईस्क्रीम वापरलेले नाही आणि छान गार्निश करूया. तर इथे मी स्ट्रॉबेरी सिरपने हा ग्लास छान गार्निश करून घेतलेला आहे. तसेच वर टॉपला स्ट्रॉबेरीचा एक तुकडा लावून तोही छान सर्व करत आहे. तर आपले हे फेसाळ असे स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार आहे. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.